सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
बाजारात सध्या भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात होत असून त्यात कोथिंबिरीचे दर हे प्रचंड कोसळले आहे. बाजारात अवघ्या 1 ते 2 रुपयांना जुडी विकली जात असल्याने कोथिंबीर उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. 1 एकर कोथिंबिरीसाठी 30 ते 35 हजार रुपयाचा खर्च करून पहिल्यांदाच कोथिंबीर विकून अवघे 3500 रुपये हातात आल्याने संतप्त झालेल्या राजापूर येथील राजेंद्र देवराम वाघ या शेतकऱ्यांनी आपल्या 1 एकर कोथिंबिरीवर नांगर फिरवला आहे. या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे येवल्याचे प्रतिनिधी सचिन वखारे यांनी.
कोथिंबीर नष्ट केलेली आहे.
मी राजापूर गावचा शेतकरी राजेंद्र देवराम वाघ. मी 1 एकर कोथिंबीर नांगरून नष्ट केली, कारण मी 40,000 रुपये खर्च केला होता 1 एकर कोथिंबीरीसाठी आणि ती मनमाडला नेली, विकायला नेली असताना 1 रुपया 2 रुपये जुडी मागायला लागली. 1 रुपया 2 रुपये जुडी मागितल्यानंतर मला संताप आला आणि मी तो डायरेक्ट न 1 रुपया घेता डायरेक्ट खाली करून दिला त्या मार्केट यार्डामध्ये आणि तिथून निघून आलो. घरी आल्याला डायरेक्ट ट्रॅक्टर नागरगाळा घातला, 1 एकर कोथिंबीर डायरेक्ट नांगरून टाकली, कारण खर्च 40,000 रुपये झाला, उत्पन्न 3,000 रुपये झाले. त्याच्यामुळे ते टेन्शन आलं, त्याच्यामुळे असं वैताग आला. त्याच्यामुळे मग आपण निर्णय असा, सरकारची आमची अपेक्षा आहे शेतीमालाला चांगला भाव द्यावा, शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करावं, अन्यथा आत्महत्येला कारण हेच घडतं. उत्पन्न जास्त होतं, हे खर्च जास्त होतो, उत्पन्न कमी होतं. आज शेतकऱ्याचं टेन्शनमध्ये येतं, त्याच्यामुळे आत्महत्या होत्या. याच्यासाठी सरकारनं आम्हाला सरकारची अपेक्षा एवढीच आहे, सरकारनं संपूर्ण कर्ज माफ करावं.